नवी मुंबईला पहाटेपासून पडणाऱ्या मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. पनवेल, कळंबोलीमध्ये जोरदार पावसामुळे रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलंय. मुसळधार पावसामुळे स्थानिकांचे हाल होताना दिसत आहेत. पावसाच्या पाण्यामध्ये अनेक वाहनं बंद पडलेली आहेत. त्यामुळे वाहन चालकांसोबत प्रवाशांचे देखील हाल झालेले आहेत. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता. पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नवी मुंबईसह पनवेल परिसरात मुसळधार पाऊस पडत आहे. कळंबोली परिसरातील रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत. कळंबोली भागात पुराचा धोका निर्माण झालाय. रस्त्यांवर गुडघ्यापर्यंत पाणी साचलंय. रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलं असून अनेक वाहनं पाण्यामध्ये बंद पडलेली आहेत. काही ठिकाणी कार, रिक्षा आणि बस बंद पडलेल्या आहेत. त्यामुळे अनेक भागांमध्ये वाहतूक कोंडी देखील झाली आहे. या पाण्यातून मार्ग काढताना वाहन चालकांना चांगलीच कसरत करावी लागतीये. या पावसामुळे स्थानिक नागरिकांचे देखील हाल होत आहेत. कळंबोलीमध्ये पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे रेल्वे रुळावर पाणी साचलंय. कळंबोलीतील रेल्वे स्थानकाजवळ रेल्वे रुळावर पाणी साचलंय. त्यामुळे कोकणातून मुंबईच्या दिशेने येणाऱ्या रेल्वे गाड्या अडकून पडलेल्या आहेत. मुंबईला येणारी मँगलोर एक्सप्रेस अडकलेली आहे. या एक्सप्रेसमधील काही प्रवासी खाली उतरून ते रुळावरून चालत असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. दरम्यान नवी मुंबईच्या पडघे, तळोजा, तळोजा एम I D C परिसरात मुसळधार पाऊस पडत आहे. या पावसामुळे रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे वाहन चालकांसह प्रवाशांचे हाल होत आहेत. मुसळधार पावसामुळे रस्त्यावरून नदीसारखं पाणी वाहत आहे. या पाण्यातून रिक्षा देखील वाहून गेली आहे. या मुसळधार पावसामुळे तळोजातील दुकानांमध्ये देखील पाणी शिरलंय. असेच दररोजचे पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.